आताची सर्वात महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे यांना सर्वात मोठा दिलासा. उद्धव ठाकरे यांना केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलाय मोठा दिलासा. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. गेल्या काही महिन्यांपासून उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात सुरू असलेली सुनावणी, त्यामध्ये उद्धव ठाकरेंचं पारडं नेहमीच जड होतं आणि त्यामध्ये एकनाथ शिंदेंना जरी पक्ष आणि चिन्ह भेटलं असलं तरी उद्धव ठाकरे यांना सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असा पक्ष मिळाला होता. त्यानंतर लोकसभा निवडणुकासुद्धा झाल्या. लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने जवळजवळ सगळे मिळून 95 लाखपेक्षा जास्त मतं मिळवली आणि त्यामध्ये शिंदे गट मागे राहिला, त्यांना फक्त 73 लाख मतं भेटली. त्यावरूनच आता काल निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा देत त्यांनी सांगितले की उद्धव ठाकरे यांचा पक्ष हा आता निधी घेऊ शकतो. कोणीही डोनेट केलेले पक्षासाठीचा फंड उद्धव ठाकरे एवढ्या वर्ष घेऊ शकत नव्हते, परंतु आता त्यांना ती मंजुरी केंद्रीय निवडणूक आयोगाने दिल्याने आता उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर एकनाथ शिंदेंना हा धक्का मानला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पुढील सुनावणीत उद्धव ठाकरेंना त्यांना त्यांचं पक्ष आणि चिन्ह मिळेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.